प्रकार आहे हा. काय आहे अमित? हे बघा, आता आम्ही दाखवतो आम्हाला काय भेटलंय. खजाना आहे, खजाना आम्हाला भेटलाय खजाना.
हो, पेटलेली होती.
हे खजाना भेटला बघ. आता बघ ट्राय करणार आहोत सगळ्या. हे बघ, ही पण मासेमारी करायला मुंबईतून आलेले कोण? संजय पारकर.
संजय पारकर.
इकडे बघा, संजय पारकर पहिल्यांदाच खाडीमध्ये उतरताना. हळू उतर. प्रशांत वाडकर हे काय घेऊन पाक
आम्हाला तर तुम्ही ओळखता. पाग
पाच घेऊन.
घेऊन चाललाय. आणि इकडे सचिन पारकर एक अनुभव घेताना खाडीमधला रात्रीचं नाईट fishing.
हा शंकरे आलाय, त्याचं पण नाव
शंकर्या कोण? शंकर, शंकर पण आलाय.
पाय करतो का?
होय रे,
पाण्यात जाऊ नको. तू चप्पल आहे, स्लीपर घातलीस ना?
नाही, ही चप्पल आहे.
खाडीला हे भरती नाही ना?
नाही नाही, काढू नको.
हे भरती नाही ना आता? भरती नाही, त्या भरती नसल्यावरच मासे पकडायला जातात.
पाण्यात जाऊ नको.
आता बघूया आपल्याला काय काय भेटतं. आम्ही बोलतो ताड जास्त आलेत, होय ना?
काहीतरी खाली जाते ते.
काय तो रात्रीचा पेटलाय चंद्र मिळालास. होय,
चंद्र काय
मग काय तो.
काय असतं ते?
आणि या भयानक अनुभव येताना एक काय ते
पाण्यात नको जाऊ, ते हे असेल जेलीफिश वगैरे.
हे काय पण जेलीफिश इथं चप्पल बुडलं पेटलेलं आहे पाण्यामध्ये, दिसत नाही. दाखव बॅटरी मार इकडं. ते बघा, नंतर बघूया आपण काय आहे ते. मासा पेटलाय, लाईट घेऊन बसलाय. उसला भेटला काय? दाखव. तर मित्रांनो, आम्ही भरपूर लांब राहिलो होतो आणि आता आम्हाला जे मासे पकडणार आहेत अमित आणि नाना वाडकर, ते भेटलेत आम्हाला.
कोलंबी भेटली, खेकडे आणि कोलंबी भेटली.
संजय दादा आणि मी चालत होतो. बघा संजय दादा,
नाना वाडकरनी मोठा खेकडा पकडलेला आहे.
दाखव जरा किती मासे भेटलेत. आजचा रिपोर्ट दाखव, रिपोर्ट.
आता सुरुवात झाली रे.
आईला कोलंबी बघ एवढी आहे.
ते हा खेकडा चावल तो.
खेकडा आहे का मोठा? आणि कोलंबी आणि खेकडा मोठा.
केवढा मोठा.
मस्त मासे भेटत आहेत.
हा मस्त.
आणि हे बघा वरती चंद्र आहे साक्षीला आणि आम्ही चाललोय आता मासे पकडायला.
तू आमच्यासोबत
आणि तिकडे समोर पण कोणतरी मासे पकडतंय.
नाही, ते याच्यावरून आलेले आहेत ते
आता बघूया आपल्याला काय भेटतं.
पर्यटक
रात्रीचे ही बॅटरी डोक्याला लावली आणि त्याच्यावरती मासे पकडतोय अमित.
असते चालू
आणि खाडीमध्ये आता भरती नाही ना, आहोटी आहे.
नाही होती होती.
आहोट
पुरा गावात सोबत आहे ना.
काय काय दिसतंय दगड्या,
तुला दिसतंय की मी दाखवतोय? अरे हा जाताना बघायला हवं.
बघूया. असे बॅटरीवरती शोधावे लागतात मासे, तर आपल्याला मासे भेटतात.
जाताना जातो.
संजय आता चांगला अनुभव घेतोय, पहिल्यांदा आलाय. कसं वाटतं संजय आता?
मी भरपूर वेळा आलो,
<laughs> हां, परत चांगलं वाटतं.
मला वाटतंय. आणि ही माझी चौथ्या पाचवेला आलो काकांबरोबर.
मग तू याच्या आधी आलायस म्हणजे?
हा, काकांबरोबर, माझ्या काकांबरोबर.
आता भरपूर दिवसानंतर आला असेल ना,
हो, आता मी भरपूर दिवसांनी, नाही तर मी माझ्या काकांबरोबर यायचो.
5-6 वर्षांना आला असेल. तुमच्या इथं कुठं खाडी आहे? हा राहतो संगमेश्वरला, पण याच्या इथं खाडी नाही.
तुम्ही उभा राहा.
हा,
बरोबर.
आणि अमित तिकडे पुढे चाललाय आणि प्रशांतनी तिकडे पाठीच आहे अजून. मासे पकडायला बघा शंकर आलाय. शंकर म्हणजे अमितचा कुत्रा, शंकर नाव आहे त्याचं. हा बघा शंकर.
इकडे बघ.
आणि हा पण तोंडात मासे पकडतो
हो,
आणि तोंडानच खातो डायरेक्ट पकडून. हो ना शंकर, फाजील झालायस तू सा हावरट. हे शंकर, खेकडा भेटलाय, बघूया. थांब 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 ये थांब.
डबल पाणी गेला तो.
आणि बघूया,
पकडलं तुला
नाना is Mana on fire. बघूया. हा बघा,
मोठा आहे का नाना बारका आहे?
छोटा.
बारका आहे बऱ्यापैकी. मित्रांनो
म्हणजे खिशात टाकलं आणि खाली पडलं.
हे भरपूर मेहनत घ्यावी लागते मासे पकडायला.
हातात घेतला नव्हता.
बघा पाणी एकदम खदूळ आहे, काय दिसत नाही.
पाणी खडूळ
हे बघा आम्ही चाललोय असे, काय तर दिसत तर काय नाही,
तरी पण पकडले आम्ही.
तरी पण आम्ही चाललोय.
आणि त्यात आम्हाला मध्ये इथे काहीतरी दिसतोय,
काय दिसतंय?
बघायचं आता काय आहे ते.
अरे बापरे,
मस्ती आहे, पाय खाली
पाय चप्पल गेली, तुटली तुझी
आता इथनं पाय नीट टाकतोय.
दगड आहे का?
चप्पल. ही लाव.
काय नको जायला.
थांब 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 थांब. हे बघा काहीतरी आहे मित्रांनो इथे. थांब थांब थांब. हे बघा लाईट सारखा प्रकार आहे. काय आहे अमित? हे बघा. हा,
मेनगाव खडे काय? मी तुला बोललो ना बॅटरीच आहे म्हणून.
आणि हे बघा बॅटरी भेटली आम्हाला.
हो नाही, मी तुला बोललो ना बॅटरी आहे म्हणून.
दे दाखव. हे काय बॅटरी भेटली ती,
दाखव कसली बॅटरी.
चमकणारा मासा नवीन प्रकारचा, आणि भेटलेली आहे बॅटरी.
खोरा पाय थांब, सेल काढूया म्हणजे खराब.
ते या साईडला जायचं ना?
बॅटरी होती ती पाण्यामध्ये आणि आम्हाला वाटत होतं जेलीफिश आहे. संजय दादाला वाटलं शार्क मासा आहे लाईटवाला.
आयला बरं झालं पाणी काढलं.
र टाकलास.
तू बसणार गेला आता परत शेल विकत.
काय
हा बघा शंकर पोहत चाललाय बघा रात्रीचा.
हा बघा शंकर्या पोहत चाललाय.
चालाक कुत्रा आहे हा अमितचा. आणि काय भेटला दाखव.
तुम्ही शेक
शेक मासा भेटला हा बघा. शेक की खरबी?
बरोबर.
खरबी. हे इथं काहीतरी लपलं, काहीतरी लपला नाही इथं.
छोटे छोटे आहेत तरी असती काय असती का?
हा बाबा काहीतरी गेला.
ते करकट असते.
हा
करकट असते.
खात नाही ते.
असं ना सुमित वर नाही.
अमित आणि त्या साईडला चाललीत, तिकडे पाणी खोल आहे मित्रांनो. तर आम्ही इकडे थांबलोय आता बाजूला. हा बघ मासा आहे काय, पकड गेला वाटतं. थांब थांब गरीब. संजय दादाला एक मासा नाही भेटत आहे आणि उगाच फुशारक्या मारत होता की मी भरपूर मासे पकडत जायचो पहिले. 5-6 वर्षापूर्वी म्हणतो मी एक मोठा मासे मारवतो, काय पण सांगतोय, आणि त्याला एक पण मासा भेटत नाही. हां
तुला बोललं माझ्या पुढे जाऊ नको तू.
काय भेटला तुला मासा भेटला?
चढून का कोलबी
हे बघा केवढी कोलंबी भेटली, सरळ सरळ. हा हा एक नंबर. अमितने पकडले. आता आम्ही भरपूर चालल्यानंतर आता ब्रिजच्या इकडे चाललो आहे. तुम्हाला काय समजतच नसेल पण आम्ही चाललो आहे. हे बघा काय अवस्था आली चप्पलची, चप्पल लावायला लागतंच आणि निघते सारखी.
खास मुंबईवरनं,
कारण की हे बघा संजय दा मॅकॅनिक मुंबईतनं आणलेला आहे.
खास मुंबई काय
हे बघा चप्पल रिपेअर करतो. आणि ही चप्पल आहे आप्पांची, आणि उद्या आप्पांच्या भरपूर शिव्या खायला भेटणार. दुसरी पण ही बघा, माती बघा किती आहे, चिखल लय भरपूर आहे इकडे. काय भरतीचं पाणी होऊन गेले ना, त्याच्यामुळे चिखल राहिला नाही. हा आलो आलो. अरे चप्पलच फाटतायत सारख्या.
धर तुझ्या आपण नवीन घेऊन दे.
हा इकडे क्लिअर दिसतंय जरा, इकडे मासे भेटण्याचे चान्सेस जास्त आहे. संजय दे प्रशांतनी गेले वाटतं.
माझा ना
चल.
इथं
आणि हळू चालायला लागतं.
ताड दिसला तर इथे दाखवतो तुला.
हे बघ इथं काहीतरी आहे.
बारकी कोलबी होती.
कोलंबी.
बारीक कोलबी.
इकडे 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 काढणार म्हणजे कुठं
भेटला
काढू का?
नाही ठीक आहे. हा याच्यात याच्या
शंकर पोळ झाला.
दरिद्री साला.
शंकर दलिद्री आहे असं म्हणतायत. डोळे पाहिजे, लाईट लावले डोळ्यात. अरे संदेश, अरे काय आहे तिकडे नॉनसेन्स.
खरं
बघा आता बघूया काय भेटतं काय. भरपूर जवळजवळ अर्धा तासच्या वर होऊन गेला, पाऊण तास झाला चालतोय, पाय दुखायला लागले आता. संजय दा काय रे दमलास? मग
मी नाही जमलं.
संजय दादाला जास्त हौस आहे मासे पकडायची. हे काय इथं पाणी उडालं?
काय नाही तिथे हे होतं ते करकट आहे बारकं.
करकट आहे.
कर्कट मासा,
खरकटा.
करकट नाही, करकट करकटा.
कर्कटा
असती असती चलो असती चलो.
असते कदम. हा काय अहो अहो टोल दाखव.
मथीला टोल आहे टोल.
हे बघ टोल आहेत. हो का टोल मासा. संजय दा अहो टोल बघ बारका.
थांब थांब, पकडून दे त्याला.
हा
पकडायचा नाही. हा ना, थांबा एक मिनिट.
स्टोल को अभी हम चकम करते हैं. सुटला रांडचा.
बारीक बारीक ताड हे बघ, दिसला?
काय किती?
हे बघा ताड आहे. हा किरवीसारखा आहे तू. हा
बारीक कसं आहे.
दाखव. हा बघा,
धर हातात पकड, पकड हातात, काय नाही पकड, असं पकडून ठेव जोरात.
ते धारावी कोणाचं
अरे धा काय चावत नाही तो, डोका पकड त्याचा.
हा बघा ताड.
नानाकडे दिस. अरे इथले दोन कुठे गेले लगेच?
तो बघा आम्ही तिकडे पकडतोय मासे आणि आम्ही इकडे वरती ब्रिजवरती आहोत.
घेतलेलं आता आमचं सुद्धा कसं
हे बघा अमितने किती पकडून आलेत. बापरे, बऱ्यापैकी आहे ते बघा, 4 5 6.
काय झालं
चला आता जाऊया घरी. भरपूर झाले मासे पकडून. मित्रांनो बघूया आपल्याला किती मच्छी भेटले ती तुम्हाला दाखवतो.
तर भाकरीच बागडं का?
हे बघा, हे काय शेक
हा शेख बाण बाण
आणि हे काय बाण, वाघ मासा बोलतात त्यात नाही रे,
पहिले जर सुका आणि मग टाकशे.
कालंदर का काय कालचुडू.
काळमुंडी.
पहिले हे कर.
ला भरपूर भेटलं रे.
हा, बॅटरीच होती ती, बॅटरीच होती.
शी, उडवलं ना सगळं.
हम्म.
आणि आता आम्ही दाखवतो आम्हाला काय भेटलंय. खजाना आहे, खजाना आम्हाला भेटलाय खजाना.
हो, पेटलेली होती ती.
ए खजाना भेटला बघ. आता बघ फ्राय करणार आहोत सगळ्या.
तो पेटली होती.
हे बघ इला,
अरे त्याला पकड, तो पळतोय बघ.
थांबे, चावेल तो धोंडकी आहे.
हे बघा कोलंबी.
बोट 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 ना, पाऊस नाही, हा खाली तर किलो नाही तर.
बोट दिलं नाही सावत.
बघ देऊन बघ.
ए ए
मच्छी फ्राय करायला आम्ही आणला. अरे सुमित, मच्छी आम्ही आणला.
हा मच्छी तुम्ही आणलात आणि आम्ही हे आणलं
खेकडा आणि
खेकडा आणला.
खेकडे आणि ताड. हे बघा ताड केवढा आहे. धरू आहे. हा बघा,
असे खेकडे कुठे गेला?
खेकडा बघा.
हा बघा केवढा ताड.
असे खेकडे भेटत नाही मोठे.
हा खेकडा मोठा आहे.
काय आहे बघ, मोठा बघायचा तुला.
2-2.5 किलो पण असतो.
हा.
हा इथं हा ताड मोठा आहे. तू आबा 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 आला.
हो
वहिनी बघा.
ते मी फक्त बघणार.
<laughs> हे बघा हे मोठे आहेत ताड.
हे बघ,
अशी लाईनीला
ते असं जर राखून काढायचे कोलंबी पण
हे तुझ्या आईचा हे पकड.
की पागड्यातून पकडले.
एकदा माहिती नाही माशाला फोडला ना तो.
पण एखादा कोण असं ना, एकटा उचलणार जायला घाबरला पण असता, काय पेटताय म्हणून.
पकड द्या
हे चांगलं फोडून काढेल का ते त्याला खाते.
त्याला, मार सोडतो त्याला, मार आईला मी टोपी धर
अरे तो सरतोय त्या टपात. थांब.
धर त्याला,
खाली कोलबी चेरडलीस.
असून दे. सोडू आले देंगे. काय म्हणजे ते काय, चल चल साला हे काढ.
हत्यार
सोड.
असं सोडणार आहे तो
संजयचा गिरवा मारला ना बघ, आता चालत नाही तो.
ह्याच्यात टाकू.
नाही, इकडे टाकते.
हा थांब थांब थांब, जाळी तो फाडतोय.
दे का ताड ताड ठेव
थांब.
जर सर नाना.
हे बघ
हो? काय कसला आहे तो गिरवा, समुद्रातला?
हातावडा.
पत्ता हे कुठं पडलं?
चूल पेटली काय?
दाखव अशी फोटो.
हा.
वहिनी 9च वाजलेत, 9च वाजलेत. थांब जायचे फोटो काढ. चल थांब. इथे काढ.
तो मध्ये टाक, याच्यावर टाक. हा.
का बस झाले.
तर आता हत्ती त्यात फोन नंतर.
हा बघ, हा बघ, हा.
तो एक ठेव. तो ठेव.